आपण सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान परमपूज्य परमात्मा एक सेवक टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे योगेशजी माकडे माकडेजी यांच्या तर्फे आज या भिलगाव आश्रममध्ये बैठक सुरुवात झालेली आहे. आजच्या या बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबाचे, दुःखी कैवारी लोकांचे, मानव धर्माचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तशीच आपली सर्वांची आई बाबाच्या खांद्याला खांदा लावून सेवकीनी बायाला margdarshan करून बाबाला आयुष्य देऊन त्या आईचे किती तरी उपकार आहेत, तर त्या आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू नानेसरचे भाऊ आणि या बिलगाव शाखेतले मार्गदर्शक, त्या भाऊला सुद्धा माझा नमस्कार. आणि बसलेले ज्येष्ठ सेवक, सेविका, मुलंबाळ उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार. आणि आजची ही बैठक बाबाने दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच गुण आणि जे आपल्यावर जे घडलेले अनुभव असते त्यावर होत असते. आहे का वेळ? छोटासाच आहे, खूप मोठं बी नाही. बाबा कसे येतात? बाबा कसे येतात? मानवाच्या रूपामध्ये येतात, पण आपण बाबाला ओळखू शकत नाही. हे मी स्वतः पाहिलेलं. आखरीचा बकरा होता तो, असं समजा त्याच्या त्याच्या बादमध्ये असं सोय झाले, किती गेले कापले आणि किती गेले असे काही पता नाही. पण तो एक बकरा घेतला, यांच्या भाऊकडूनच घेतला आणि तेथूनच ते दुकान लागत होतं रोडावर. तो बकरा घेतला आणि निघाला. इतकं त्या बकऱ्यानं मला परेशान केलं का तुम्हाला सांगता सोय नाही. इतकं परेशान केलं, ते कुठपर्यंत केलं. तो नळ आपल्या खैरीचा रोड आहे तुमच्या बिलगावचा आहे ना, तिथपर्यंत. तिथून एक बाबाजी आले इकडून, कोणाकोण आले इकडल्या साईडला. ते बाबाजी काम बाबाजी आले, म्हणते काहून बापू? बाबाजी म्हणलं हा बकरा खूपच त्रास होऊन आला बा मला, आता खूपच त्रास होऊन आला बा म्हणलं. म्हणते चाल, म्हणते मी येतो ना, म्हणते ते तुरी मध्ये तिकडं जायचं.
ते बाबाजीने त्या बकऱ्याला का म्हणते, रे काय म्हणते, त्या बकऱ्याला थाप मारली आणि बकरा घेऊन त्या बकरा असा सुरसुर सुरसुर मागा आला का पुन्हा त्या बकऱ्याने मला तरसवलं नाही. तेव्हा मी वळखू नाही शकलो का हे बाबा आहे, वळखू कधीच नाही शकलो. तर ते बाबाजी का म्हणत होते मला, बाबाजी का म्हणत होते, बापूरे हे ह्या बकरा नेते, ह्या कशासाठी नेते? थोडस पाणी आणता का त्याला साधं जे बी असेल ह्या बकरा नेते तर तू ह्या कशासाठी नेते? त्याला सांगितलं का माझी कंपनीमध्ये ड्युटी आहे, आता नाईट ड्युटी आहे आणि बुधवार राहिला तर त्या दिवशी आम्ही याला कापायचे, हिशे करायचे आणि ते जे मजूर सेवक आपले म्हणजे कामगार असते त्यांना वाटून द्यायचं आणि पेमेंट त्या दिवशी पेमेंट घ्यायचं. तर याच्यावर म्हणजे किती रुपये कमावलास म्हणजे तुला? मला मग आला विचार. बाबाजी म्हणलं काहीच नाही, ते जे मटण देते म्हणे त्याला, ते म्हणे तुला बराबर पैसे देतेत का? एक तर लटकावलं म्हणे. म्हणलं नाही, कधी या महिन्यात देतात कधी समोरच्या महिन्यात देते, आणि हा जो बकरा घेते ते तू पैसे आपल्या जवळचे देतेस ना. हो बाबाजी म्हणलं. माझ्या दिमागात थोडं थोडं असं लागलं. आता थोडं थोडं ते माझ्या दिमागात थोडंसं येऊ लागलं. त्या बाबाजीनं मला खूप काही समजवलं. बापूरे म्हणते हे आपलं काम नाही, बकरा बकरा हे नेणं, त्याला काटणं, बकऱ्याचा जीव घेणं हे आपलं काम नाही आहे म्हणते. म्हणलं हो बाबाजी ही गोष्ट खरी आहे. मी मी म्हणू बाकी बाबाजी ही गोष्ट तुमची अगदी बरोबर आहे, म्हणजे खरी आहे. हे काम कोणाचं आहे म्हणते. आता मी म्हणू बाबाजीले हे काम खाटकाचं आहे. म्हणजे तू खाटक आहेस का? सांगा बाबाजी मोठे पॉईंट पहिले बोलत होते. म्हणजे तू खाटक आहेस का? म्हणलं नाही बाबाजी. मग याच्या पुढे हे बकरे कापणं बंद करशील का? म्हणलं हो बाबाजी, याच्या पुढे बिलकुल म्हणलं हे नेणार नाही आणि बकरा कापणार नाही, हे नाही म्हणजे नाही. पहा शब्द त्या बाबाजीला शब्द निघाले. बाबाजी म्हणते खरंच म्हणते खूप कठोर आहेस म्हणते तू. हो बाबाजी म्हणलो, मी शब्दाचा खूप मान देतो म्हणलं, आणि शायन्या माणसाचा तर शायन्या माणसाचा तर खूपच मान देतो म्हणलं. हो का म्हणते. आता तो बकरा घेऊन आपण बोलत बोलत असं चालत चालत म्हणजे त्या कामठी रोड पर्यंत गेलो.
आणि ते बाबाजी म्हणे आता तू जाशील म्हणे. म्हणलं बाबाजी बकरा तरसत नाही ना म्हणलं. नाही तरसत म्हणते, तू जा म्हणते, तुझ्या मागं मागे येईल म्हणते. आता थोडंसं येथून सगळ्यांनी समोर असे थोडेसे पाच सहा पाऊल फेकले आणि मी मागं फिरून पाहिलं तर बाबाजी गायब. मी म्हणलो आजच बाबाजी इथं होते, पण आता ते आता कसे गायब झाले? मी विचारच करत राहिलो. मग आला माझ्या दिमागात, म्हणलं होय नाही आपले महान त्यागी बाबा जुमदेवजी हे आले आणि ह्या शाबा राज मला सांगितलं, पण मी बाबा तुम्हाला ओळखू शकलो नाही. आणि तिथंच बाबाला माफी मागितली. सांगा त्याच्यात काय थोडंसं मला कळलं, पण तुरंतच बाबाला माफी मागितली आणि गेलो. तोच एक बकरा आखरीचा काढला, त्याच्या बाद मध्ये पुन्हा मी ना त्या बकरा कधी घेऊन आणला नाही. आणि आज कितीतरी वर्ष झाले असल मला ड्युटी सुटाले, आता कमीत कमी तेवीस चोवीस वर्ष झाले असेल. तर तेव्हापासून मी ते बकरा काटण्याचं अजिबात नाव घेतलं नाही. तर पहा, बाबा येते परत दिसत नाही, बाबा येते पण दिसत नाही, कार्य करून घेते पण आपण समजत नाही. समजतो का? काहीच नाही समजत. आपली काहीच ताकद नाही आहे. बाबा येते, कार्य करून घेते, म्हणून आपण कार्य करतो. त्यागाचे कार्य जेव्हा घडवतो त्या परमेश्वराला विनंती करतो का बाबा हे त्यागाचे कार्य आहे, तुम्ही स्वयं उपस्थित राहून घडवून घेणारे तुम्ही आहे, माझी काही ताकद आहे नाही. तर तो परमेश्वर आपल्या हातून कार्य घडवून घेते. अरे करता करते कोण आहे? भगवान आहे. एक आपण कोण आहोत? एक निमित्त पात्र आहोत. आपण एक निमित्त पात्र आहोत. कोण करते? त्या माणूस करते, पण माणसाची कधीच ताकद नाही. तो भगवंत आहे म्हणून आपण आहोत. तो नसता आपण ते परमेश्वर जरी आपल्याला मिळाले नसते त्या बाबा जुमदेवजी पासून, तर आपण सुखी जीवन हे जगलं नसतं आणि सुख समाधानी आपल्याला कधी मिळाली नसती. मला वाटत नाही का मी आजपर्यंत जिवंत राहिलो असतो. मला खूप शौक होते, तेवढं सांगायला बसत लगेच आहे का. आज आमचे भाऊ साहेब नानसरजी भाऊ, ते भगवंताची एक कृपा होती. आणि मला थोडे दोनच शब्दात सांगतो, म्हणजे बेचाळीसचे कार्य घडले त्या परमेश्वराच्या कृपेनं माझ्या असताना ते बेचाळीसचे कार्य घडले. आणि माझी आकड सासू राहत होती, मोरेसरजी म्हणणारे ते माझे साडभाऊ, तर त्यांचे हे भाऊ, मला काही माहित नाही, मी वळखत बी नव्हतो, फक्त त्या एक वळखत होतो त्या मामीजीला आणि त्या भाऊला. त्यांचे किती भाऊ आहेत ते, ते मला नव्हते माहित.
मला माहित नव्हते आणि मी ओळखतच नव्हतो. तेव्हा त्यांच्या घरी आलो तर का म्हणलं, त्या मामीजी का म्हणतात, म्हणते अजित जावाई म्हणते माझ्या डेराची खूप तब्येत खराब आहे. का म्हणते, माझ्या डेराची खूप तब्येत खराब आहे, त्यांच्याशी भेट घ्या. मला माहित नव्हतं का भाऊची तब्येत खराब आहे का का आहे, मी त्या निमित्तानं ते मला माहित नव्हतं. परंतु मी त्या परमेश्वराच्या काही घडामोड असत त्याच्यात, कोणाची घडामोड असत, त्या परमेश्वराची घडामोड असत, म्हणून त्या परमेश्वरानं मला तिथं पाठवलं. मी जाणून, मला असं वाटत नाही ते दिसा दिसल्यानंतर का मी जाणून इथं आलो असं, पण त्या परमेश्वरानं काही घडामोड घडवायची असं या भिलगाव शाखेमध्ये, म्हणून मग ते तिथून परमेश्वराने इथं पाठवलं. तर भाऊला त्या दिवशी फक्त त्यांना सांगितलं का भाऊ मला एक तीर्थ करून मागशील. त्यांना त्यांनी म्हटलं का सुधाकर एक तीर्थ करून दे. त्याचा अनुभव मला काहीच नाही, नेमके बेचाळीसचे त्यागाचे कार्य झाले आणि एक दोन दिवसामध्ये समजा का मी इकडे आलो. आल्यानंतर त्या एक तीर्थ बनवून दिलं, कोणाचं, बाबा बाबाच्या फुगा मारून. तर त्या तीर्थावर त्या दिवशी त्याला नाही जास्त तर पंचवीस पंचवीस पर्सेंट म्हणजे ते सहा महिन्याचे झोपले नाही, त्या त्यासाठी कमीत कमी एक दोन घंटे तरी किंवा ते झोपले. आणि त्यांनी मला दुसऱ्या दिवशी ते सांगितलं. सांगितल्यावर त्याला खूप काही त्याचा असं म्हणजे त्याला वाटलं का नाही याच्यामध्ये खूप मोठी शक्ती आहे. त्याला असं वाटलं भाऊला खूप मोठी शक्ती आहे. आता मला काही आठवत नव्हतं, तर माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं का ह्या मार्गात याच्या अगोदर पहिले मरा लागते. का म्हणे मरा लागते. आता मी ते सांगितलं त्याले, भाऊ म्हणलं ह्या मार्गात मरा लागते. पण त्यांनी भाऊन मला बी ते बी सांगितलं होतं का मरा लागते, पण माणूस हा भगवंत कधी मारत नाही, कधीच भगवंत मारत नाही, भगवंत त्याला वाचवते. त्याचे फक्त परमेश्वर ते त्याच्या मनातले जे विकार असते ते आपल्याला मारा लागते, म्हणून आपण त्या चरणावर मरत असतो. त्यात कदाचित आपण त्या परमेश्वराच्या चरणी मेलो नाही तर आपण त्याच्यात काही अर्थ नाही. आपल्या मनातले विकार मारा, जे तुमच्या मनामध्ये विकार आहे, माझ्या मनात विकार आहे, त्या विकाराची क्रांती करा आणि त्या विकाराला खतम करा, तरच आपण त्या चरणी मरू. नाहीतर मला वाटत नाही का कोणी असं मी मेलो. मी तर रोजच म्हणतो परमेश्वरापाशी, ए भगवान बाबा हनुमानजी तुझ्या चरणी मी ह्या देह अर्पण केलेला आहे. तुम्ही म्हणता का? कोण म्हणते सेवक भिकाचा सेवक असा उभा करा बरं एखादा, म्हणता का कोणी? एकही नाही हात उभा झाला.
मी रोज म्हणतो, सकाळी म्हणतो आणि संध्याकाळी म्हणतो, हे भगवान बाबा हनुमानजी तुझ्या चरणी मी ह्या ज्या अर्पण केलेला आहे, उद्या मराचा मरीन तरी चालत, पण जीवनभर मी तुमची कृपा हे जे दिलेले आहे हे आपल्या जीवनात जीवन आहे तोपर्यंत कधीच विसरणार नाही. आणि मी कधीच नाही विसरत. मुला बाळावर मी कधी भरोसा करत नाही, ते करते नाही करत हे मला माहित नाही, मला माहित आहे का? पण माझ्या जीवनात आहे, मी कृपा कोणाची घेतली, मी आपल्या जीवनासाठी घेतली. तर मला मला त्याचं करायचं आहे ना, मरतपर्यंत करायचं आहे आणि मरतपर्यंत मी विसरू देणार नाही. ह्या माझ्या वचन आहे भगवंतापासून. त्याला खूप काही टाइम घेतला आहे मी ना. तर बा भगवंताची अशी कृपा आहे. आणि आणि ते सांगायचं थोडंसं राहिलं. आता त्याच्यानंतर म्हणे भाऊला म्हटलं का ह्या मार्गात मरा लागते. आता त्याच्या मनामध्ये धक्का पोचला. अरे म्हणते बाबा, म्हणते मी पहिलेच तर मेलो आणि अजून म्हणते मला मरच म्हणते, आता कोणता उपाय करू? आणि मग मी ना समजावून सांगितलं थोडस, मला काही त्याचा अनुभव बी नव्हता. भाऊ म्हणलं मरा लागते म्हणजे माणूस मरत नाही, तो भगवंत त्याला दुःख दूर करते आणि वाचवते. हो का म्हणते. तर त्यांनी तो मग मार्गात शिकार घेण्यासाठी आपली तयारी केली. दोघाही पती पत्नीने विचार केला आणि तो अनुभव बहुत जबरदस्त आहे. सांगायला बसला खूप वेळ लागते आणि त्यांना तर माहित, आणि या बिरगावच्या सेवकांना सर्वांना माहित आहे. आता एक आपला लेंडे भाऊचाही अनुभव बहुत भारी अनुभव आहे. तर हे खूप आहे. आता आपला माकडीजीने बी सांगितला, त्याचा बी अनुभव बहुत जबरदस्त अनुभव आहे. सांगा, ह्या अनुभवाचाच मार्ग आहे. अनुभवा वाचून मार्ग ह्या आहेच नाही. दुःखी लोक दुःख होते म्हणून मार्गात आलो, सुख सुखी लोक ह्या मार्गात आलेले नाही. आणि जो आला असल कदाचित एखादा का चाल बा बाबाचा मार्ग चांगला आहे, चांगला आहे. एका सेवकाने margdarshan केलं होतं, एका कार्यक्रमात गेलो होतो, जनरल हॉल होतं, त्या सेवकाचा तुला छोटासा अनुभव सांगतो, दोन चार शब्दाचा सांगतो. तर तो सेवक म्हणजे तो मार्गात आला तर चांगला होता, पण बाबांना का घडवायचं होतं, त्याला का परमेश्वराला घडवायचं होतं, का याला काहीतरी अनुभव आपण दिलं पाहिजे, कारण याच्या जो अनुभव नाही. तरी भगवंतानी ते घडामोड केली त्याची चांगल्या सेवकाची. आणि ज्या घरी तो राहले गेला, किराणा राहत होता, त्याची ड्युटी बाहेर आली होती, किराणा राहत होता, तर त्या घरी जीन होता. तो जीन त्याला परेशान करे, मार्गात असताना जीन त्याला परेशान करे.
त्या जिंदाला म्हणलं, रे तू जिंद राहेस का कोणी राहे, तू मले परेशान तर करू शकत नाही, कारण कृपा बाबाची मायापाशी आहे ना. घडला का नाही अनुभव सांगा? भलाई त्याच्या दुःख नाही आले, पण अनुभव त्या परमेश्वराला काही घडवायचं होतं त्याच्यावर तो अनुभव घडवलाच. तर पहा बाबांच्या सेवकांना, महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आपल्याला हिऱ्यासारखे मोत्यासारखे चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सत्य, मर्यादा आणि प्रेम हे दिला. याचे आपल्याला आपल्या जीवनामध्ये पालन करायचं आहे आणि याच्या कधी पालन केलं तर खरंच आपलं जीवन सुखी स्वावलंबी आपलं हे बनणार आहे, कारण हे बाबाची कृपा आहे आणि महान आहे. तर एवढंच बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि जागा घेतो. काही माझ्या बोलण्या चालण्यामध्ये, margdarshan करण्यामध्ये, बोलण्या चालण्यामध्ये, margdarshan करण्यामध्ये काही ह्या पंधरा दिवसामध्ये ज्या बी काही माझ्या हातानं, कदाचित मुलाबाळांच्या हातानं, कदाचित ह्या बिलगावच्या शाखेच्या सर्व सेवकाच्या हातानं, कदाचित सेविकाच्या हाताने, मुलाबाळांच्या हाताने कदाचित कळत न कळत काही बी भूलचूक छोट्या मोठ्या झाल्या असतील तर आपले भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी आणि वाराणसी आई इथं उपस्थित आहेत, ते हे सर्व आपल्या सेवकांना क्षमा करून घेतील असं त्या भगवंतापाशी मी अर्जी करतो. आणि आज बैठक सॉरी आज माझं margdarshan इथंच संपवतो आणि सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. नमस्कार.